दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे खापरखेडा हद्दीतील चाणकापूर येथे राहणाऱ्या 11 वर्षीय जितू युवराज सोनेकर हा 2 दिवसापासून बेपत्ता होता. याचे शोध घेत असता पोलिसांना आज सकाळी चाणकापूर कॉलनी शिवारात झाडीझुडपात जितू सोनेकर याचे मृतदेह आढळले. तात्काळ घटनास्थळावर पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी पोहोचून गुन्ह्यातील अधिक सखोल तपासात CCTV footage, गोपनीय माहिती व तांत्रिक माहितीच्या आधारावर आरोपी राहुल गौरीलाल पाल, अरुण बैचू भारती व यश गिरीश वर्मा तिन्ही आरोपी राहणार चाणकापूर कॉलनी हे असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपितांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता तिन्ही आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली की सोमवार 15 सप्टेंबर 2025 रोजी भानेगाव बसस्टॉप येथून आरोपी अरुण भारती याच्या पांढऱ्या रंगाचे कार क्रमांक MH 40 A 7997 वाहनात जीत योगराज सोनेकर याचे अपहरण करून सिल्लेवाडा परिसरात नेऊन गळा दाबून हत्या करून बालकाचा मृतदेह चाणकापूर कॉलनीमध्ये एका क्वार्टरमध्ये लपवून ठेवला. पोलिसांचे तपास पथक वारंवार मुलाचा शोध घेत असल्याचे कळाल्याने आज 17 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास जितू सोनेकर याचा मृतदेह चाणकापूर कॉलनी शिवारात झाडीझुडपात फेकून दिल्याचे कबुली दिली असता पोलिसांनी तिन्ही आरोपितांना अटक करून पुढील तपास करीत आहे.
झोन परिमंडळ क्रमांक 5 मधील खापरखेडा पोलीस स्टेशन येथे एक 15 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेनंतर एक 11 वर्षाचा मुलगा मिसिंग झाला होता. त्यामध्ये त्याच्या पालकांनी काही वेळासाठी तिथे खापरखेड्यामध्ये शोध घेतला, मिळून न आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन रितसर तक्रार दिली होती. आपण 137(2) BNS नुसार गुन्हा दाखल केलेला होता आणि तसंच 16 तारखेला पूर्ण दिवसभर आपल्या विविध म्हणजे 4 टीम संपूर्ण एरिया त्याच्यामध्ये जे जंगल असेल, आजूबाजूचं विहिरी असतील, जे वाहनं असतील किंवा तिथे WCLचे बरेच मोठ्या प्रमाणात क्वार्टर्स आहेत. बरेच क्वार्टर्स असे आहेत की जे कंडेम परिस्थितीत आहेत, तिथे कुणीही राहत नाही, ते सर्व चेक करण्याची आपली कारवाई चालू होती. परंतु त्या दरम्यानच आज सकाळी 7 वाजता आपल्याला अशी माहिती मिळाली की एका लहान मुलाची डेड बॉडी चणकापूर जे गाव आहे त्याच्यापासून जरा एक 200 मीटर अंतरावर ती मिळून आलेली आहे. ज्यावेळेस आपली टीम आणि सर्व वरिष्ठ अधिकारी तिथे पोहोचल्यानंतर लक्षात आलं की त्याच्यामध्ये गळा आवळून त्याच्यात हत्या केल्याचं प्रायमा फेसी दिसून येत होतं. त्यानंतर आपण सर्व अँगलने तपास करायला सुरुवात केली, तर त्यामध्ये असं एक लक्षात आलं की हा जो मुलगा होता त्याच्या आईवडील आणि हा मुलगा हे WCLच्या क्वार्टर्समध्येच राहत होते. त्यांच्या शेजारी राहणारा एक राहुल पाल नावाचा मुलगा होता की ज्यांचे खूप चांगले संबंध होते एकमेकांसोबत. तर त्या मुलाने ह्या लहान मुलाला आपल्या 2 मित्रांच्या साहाय्याने किडनॅप करून त्याचा हा मर्डर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं मोटिव्ह असं होतं की मृतक मुलाच्या वडिलांकडून पैसा त्यांना घ्यायचा होता. तर त्यांचं जे प्लॅनिंग झालेलं होतं त्यानुसार एक 10 लाख रुपये त्यांनी मागायचं ठरवलेलं होतं आणि त्यामध्ये आता सध्या हे तिघं आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि बाकीची पुढची इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजर चालू.